दरवाजावरती एक खोपा आहे पक्षीचा आणि हा पक्षी दुरून बघत असतो खोप्याकडं. आता त्याने आज त्या तिथं अंडे दिलेले आहे सकाळी पाहिलं तर, आणि ह्या दुरून लांबून बिल्डिंगहून नजर ठेवत असतो. बघा, आपण बघू शकता, दुरून बघत आहे. हा आजूबाजूचा परिसर आहे, आपण व्हिडिओमध्ये बघा. हा खोपा दिसन तुम्हाला, खोप्यामध्ये अंडे दिलेले आहे त्यांनी, आपण बघू शकता पुढे. हे बघा, एक अंडा दिलेला आहे या पक्षीनं आणि अक्षरशः दोरे काडी आणि एकदम अतिसुंदर प्रकारे खोपा तयार केला आणि अंडे दिले. आणि दुसरं आश्चर्य म्हणजे आम्ही इथं झाडं वगैरे लावलेले आहे टेरेसवरती, आजूबाजूचा परिसर आहे हा. आणि या झाडामध्ये आपण बघू शकता, नीट बारकाईनं बघा. आता हे झाडं हे पन्ने दिसतात तुम्हाला व्हाईट कलर आणि डब्यामध्ये माती झाडं वगैरे इथं तुम्हाला काहीच दिसत नसन. आता तुम्ही व्हिडिओ पुढे बघा काय आश्चर्य घडलेलं आहे. अक्षरशः मुंग्यांनी ह्या झाडांच्या मध्ये वारूळ तयार केलंय, घर तयार केलेलं आहे. बघा किती सुंदर, किती परिश्रम घेऊन हे घर तयार केलेलं आहे. पाणी पण ठेवलेलं आहे पक्ष्यांसाठी आम्ही इथं. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये किती सुंदर असं प्रकारे मुंग्याने त्यांचं घर तयार केलेलं आहे. बघा मुंग्या पण तिथं आहे. किती मेहनतीने छोटीशी मुंगी भलं मोठं एक डोंगर एवढं घर तयार करते झाडामध्ये. मुंग्यांनी हे घर तयार केलेलं आहे. लाल मुंग्या दिसतात त्या, नाव तर माहीत नाही पण आता लाल मुंग्या म्हणतात. किती सुंदर प्रकारे हे घर तयार केलेलं आहे. आपल्याला या मुंग्यांचं नाव माहीत असेल तर कमेंट करून कळवा. आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपण असेच व्हिडिओ.